Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचं आहे अख्खा मसूर. तर अख्ख्या मसुराची भाजी खूप छान होते चवीला. अख्ख्या मसूरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि रक्तवाढीसाठी आपले मसूर खाल्लेला खूप चांगला असतो आणि मसूरची डाळ ही देखील आपल्या शरीरासाठी अशी पौष्टिक असते. त्याच्यामुळे आपण आज अख्ख्या मसुराची अशी भाजी करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मस्तपैकी चुलीवरचा एक खमंगपणा या मसूरच्या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला खूप छान होते. तर चला आता पाहूया आपण मसूरची भाजी कशी करायची. अख्खा मसूर येथे घेतलेला आहे, पाहू शकता, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. यामध्ये काळसर रंगाचे किंवा तपकिरी रंगाचे खडे देखील असतात, ते स्वच्छ निवडून घ्यायचे. आता हा मसूर आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर एका वाटीमध्ये आपण टाकून घेऊया. एक 2-3 पाण्याने आपण हा मसूर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मसूर आता आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पाणी काढून टाकूया. आता मसूर आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. आता मसूर आपल्याला 1 तास भिजत टाकायचा आहे, म्हणजे मसूर चांगला भिजला जाईल. तर आपण झाकण ठेवूया आणि आता 1 तासाने पाहूया. आणि पावसाचं वातावरण पाहू शकता, मस्तपैकी असं आभाळ भरून आलेलं आहे सगळीकडून आणि छानपैकी असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर बागेमध्ये आपण कोथिंबीर लावलेली आहे, ती आता छानपैकी उगवून आलेली आहे. तर भाजीसाठी आता कोथिंबीर काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपली कोथिंबीर उगवून आलेली आहे. थोडी बारीकच आहे अजून, पण आपण खुडून घेऊया, म्हणजे खुडली की कोथिंबीर फुटली जाईल पुन्हा एकदा. थोडीशी आपण खुडूनच घेऊया. अगदी फ्रेश अशी कोथिंबीर आहे. तर हे पहा, आपण भाजीसाठी कोथिंबीर एवढीच घेतलेली आहे. तर आपली चूल चांगली पेटली आहे. आता आपण कढई ठेवून घेऊया. एक तास आधी आपण मसूर भिजत घातला होता, तो छानपैकी असा भिजला आहे, मऊसूद झालेला आहे थोडासा, कारण मसूर हा टणक असतो आणि भिजत घातल्याच्या नंतर चांगला मऊसूद होतो. तर हे पाणी आपण स्वच्छच घेतलेलं आहे. तर झाकण ठेवूया आपण. आता आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं मसूरच्या भाजीला जरा जास्तीचंच वापरायचं. आणि इथे आपण बारीक कट करून घेतलेला कांदा आहे. आता तेल गरम झाले आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला मऊसूद करून घ्यायचा आहे. आणि कांदा परतते वेळेस आपल्याला थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा हा लवकर मऊसूद होतो.
माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझं व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. तर आता आपण कांदा परतून घेऊया. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आणि मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा पाहू शकता, कांदा देखील आपला गुलाबी होत चाललेला आहे. अजून एक 5 ते 10 मिनिटांमध्ये कांदा चांगला आपला मऊसूद होईल. तर कांदा आपला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला खायचा सोडा आहे जो आपण भजीसाठी वापरतो तो टाकणार आहोत. सोडा टाकल्यामुळे भाजीला एक छान चव येते आणि मसूर देखील पटकन शिजला जातो. तर हॉटेलमध्ये अशाच प्रकारची भाजी केली जाते, म्हणजे खायचा सोडा टाकून. कांदा चांगला मऊसूद झालेला आहे. आता आपल्याला मसाले वापरायचे आहेत. ते आपण लसूण घेतलेला आहे, तो ठेचून घेतलेला आहे. ठेचलेल्या लसणाची चव ही मसूरच्या भाजीमध्ये खूप छान लागते, त्याच्यामुळे आपण इथे लसूण घेतलेला आहे. आता लसूण थोडासा परतून घेऊया. तर लसूण आपला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. आणि मसूरची भाजी ही तिखटसर चांगली लागते, त्याच्यामुळे आपण थोडंसं जास्तीचं तिखट घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. थोडीशी हळद, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आपण, ते टाकून घेऊया. आणि पुन्हा एकदा सर्व मसाले आपण परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घेतला की मग भाजीला तरी देखील चांगली येते आणि भाजी देखील चवीला छान होते. तेल सुटेपर्यंत चांगला आपला मसाला परतला आहे. आता आपला अख्खा मसूर चांगला भिजला गेला आहे. आता यामध्ये पाणी मी स्वच्छच वापरलेलं होतं, आता यामध्ये आपण टाकून घेऊया. इथे पाणी मी गरमच करून घेतलेलं होतं. मसूरच्या भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं म्हणजे पटकन उकळी पण येते आणि पटकन हा मसूर हा शिजला जातो.
तर पाणी थोडंसं जास्तीचंच वापरायचं, म्हणजे मसूर शिजण्यासाठी वेळ लागतो. आता यामध्ये आपण कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर मी कट करून घेतलेली नाहीये, फक्त कोथिंबीर थोडीशी हातानेच अशी कुस्करून घेते आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आता मसूर आपण परतून घेऊया, थोडासा ढवळून घेऊया. आता मसूरच्या भाजीला छानपैकी आपण उकळी आणूया. मसूर शिजण्यासाठी वेळ लागतो आणि मस्तपैकी आपली खमंग अशी चुलीवरची भाजी तयार होणार आहे. तर भाताबरोबर तुम्ही भाकरी कुस्करून खाऊ शकता या भाजीबरोबर. तुम्हाला लपतपीत करायची असेल तर लपतपीत करू शकता किंवा रसा भाजी करायचा असेल तर थोडासा वरती शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालू शकतो. तर आता भाजीला छानपैकी आता उकळी आणूया आपण. पाहू शकता आपली भाजी मस्तपैकी उकळायला लागलेली आहे, छान उकळी आलेली आहे. तर आपण झाकण काढूया. एक 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि उकळीमध्ये आपली भाजी छानपैकी शिजली गेली आहे. पाहू शकता मस्तपैकी दाटसरपणा आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर खूप छान होते बरं का भाजी. तर अगदी साध्या पद्धतीमध्ये आज आपण मसूरची भाजी केलेली आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. वाटण घाटण न काढता छानपैकी लपतपीत अशी भाताबरोबर चपातीबरोबर खाता येईल आणि भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये प्रोटीन असतं, त्याच्यामुळे लहान मुलांना देखील फायदेशीर आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीने लहान मुलं जर खात नसतील तर अशा प्रकारच्या भाज्या ह्या करून घातल्या पाहिजेत आपण. तर भाजी छानपैकी उकळली आहे, आता खाली उतरून घेऊया. तर आपली भाजी मस्तपैकी झालेली आहे, पाहू शकता गरमागरम मसूरची भाजी. आता आपण चपातीबरोबर ही भाजी खाण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही भाताबरोबर देखील खाऊ शकता. मसूरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं, प्रोटीन असतं, त्याच्यामुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी फायदेशीरच आहे आणि सर्वच भाज्या फायदेशीर असतात. या सगळ्यांनी जेवायला आपली मसूरची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मसूरची भाजी करून पहा. आणि मसूरची भाजी आता मी खाऊन दाखवते तुम्हाला. खूप छान झाली आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरी चुरून देखील अशा प्रकारे खाऊ शकता तुम्ही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या सगळ्यांनी जेवण करायला.